नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुढील तीन ते चार तासामध्ये व आज मध्यरात्रीमध्ये चा आपण हवामान अंदाज पुढील तीन ते चार तासामध्ये व आज मध्यरात्री कोण राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असणार आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, काही तासापूर्वीच राज्याच्या विविध भागामध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे व मित्रांनो पुढील तीन ते चार तासामध्ये व आज मध्यरात्री देखील काही जिल्ह्यामध्ये ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. आपण या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रापासून सुरुवात करणार आहोत. पुणे, सातारा, सांगली, सोलापूर या जिल्ह्यामध्ये आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस गेल्या काही तासामध्येच पाहायला मिळालेला आहे. परं-, परंतु पुढील काही तासामध्ये याच भागामध्ये आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. रत्नागिरी रत्नागिरी रायगड, सिंधुदुर्ग या भागामध्ये देखील पुढील काही तासामध्ये जोरदार वादळी वाऱ्यासह मुसळधार स्वरूपाचा पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच पुणे, नाशिक, जळगाव या ठिकाणी आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळणार आहे ढगाळ वातावरणासहित. तसेच मित्रांनो नांदेड, लातूर, जालना, परभणी, बीड, जालना या भागामध्ये देखील आपल्याला आज पुढील काही तासामध्ये ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळतोय. स्थानिक वातावरण तयार होऊन या मध्यम ते जोरदार स्वरूपाची पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच विदर्भामध्ये देखील या ठिकाणी चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, नाशिक या जिल्ह्यामध्ये आपल्याला हवामान ढगाळ पाहायला भेटते. तर तुरळक ठिकाणी आपल्याला स्थानिक वातावरण तयार होऊन मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. परंतु एकंदरीत जर संपूर्ण राज्याचा विचार केला तर आज मध्यरात्री पावसाचा जोर हा पश्चिम महाराष्ट्रामध्ये जास्त करून पाहायला मिळतोय. सांगली, सातारा, कोल्हापूर तसेच कराड, विटा, वडूज, जत या ठिकाणी निपाणी, तसेच आपल्याला सावंतवाडी, राजापूर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, चिपळूण, पुणे या व पुण्याच्या आसपासच्या परिसरामध्ये देखील आपल्याला पुढील काही तासामध्येच व मध्यरात्री आज मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही आपल्याला पाहायला मिळते.
तर मित्रांनो, ही होती हवामानाविषयी छोटीशी माहिती. माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. बदल झाल्यास आपण लगेचच व्हिडिओ घेऊन येत असतो. तर व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.